प्रभाग क्रमांक नऊ मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार सागर आहेर व अंजना फडे यांच्या प्रचारार्थ प्रचारसभेला महिलांचा व नागरिकांचा मोठा प्रतिसाद. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार काका कोयटे यांनी महिलांशी थेट संपर्क साधत महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी आपण लवकरच उद्योग व्यवसाय सुरू करणार असल्याचे सांगितले. तसेच महिलांच्या समस्या जाणून घेत सदर समस्या आमदार काळे यांच्या नेतृत्वाखाली मी पूर्णतः सोडवण्याचे काम करेल व प्रत्येक महिलेला रोजगार कसा मिळेल, महिलांसाठी सर्व आवश्यक सुखसुविधा, दररोज पाणी इत्यादी सुविधा पुरवण्यात माझा भर राहील असे काका कोयटे म्हणाले. यावेळी नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून येत होता.
मीटिंग आहे, कॉर्नर सभा आहे. या एवढ्या मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्याला कॉर्नर सभा म्हणावी कशी, हाच मला प्रश्न पडलेला आहे. एखाद्या मंत्र्याची जशी जाहीर सभा असते तशा जाहीर सभेचं स्वरूप या सभेला आलेलं आहे. आणि हे जे स्वरूप आलेलं आहे याचं कारण या भागाचे आमचे नगरसेवक पदाचे उमेदवार सागरजी आहेर, त्याचप्रमाणे फडेताई, तुमची लोकप्रियता याच्यातून दिसतीये. हे कोणी धरून आणलेल्या महिला नाही आहेत, ह्या दोन्ही या दोन्ही नगरसेवकांवर प्रेम करणाऱ्यामुळे या ठिकाणी आलेले आहेत. आणि तुमच्यावर प्रेम का करतात सागर भाऊ याचा सकाळी मी अनुभव घेतला. या प्रभागामध्ये मी ज्यावेळेस फिरलो सकाळी, मी प्रचार फेरी केली. पूर्वी जेव्हा या फेरीमध्ये मी यायचो, ज्यावेळेस मी राजकारणात होतो, बसा ताई तुम्ही बसा, त्यावेळेस या प्रभागामध्ये कोपरगावातल्या सगळ्यात जास्त तक्रारी मला या प्रभागामध्ये ऐकायला मिळायच्या. आमच्या गटरी नाही, आम्हाला रस्ते नाही, आम्हाला पाणी येत नाही वीस वीस पंचवीस पंचवीस दिवसांनी, प्रचंड तक्रारी लोक करायचे. पण आज ज्या पद्धतीनं या वार्डाचा विकास झालेला आहे तो पाहून मला सुद्धा आश्चर्याचा सुखद धक्का बसलेला आहे. ज्या नेतृत्वाखाली आपण काम करतो त्या आशुतोष दादांचा मला पूर्वी पण अभिमान होता आणि आता तर जास्त अभिमान त्यांचा वाटायला लागलेला आहे. या भागात अनेक चांगले चांगले उद्योजक सुद्धा आहेत. आमचा अशोक गवळी, किती म्हशी आहे अशोक सर? जनावर जनावर किती आहे? हा, पंधरा जनावर आहे. बोरनरे होता ना आत्ता, गेला का? हा, बोरनरे किती म बायांना शिकवतो तू? तुझ्या विषयावर येतो मी परत. या ठिकाणी आशुतोष दादांच्या नेतृत्वाखाली कोपरगाव तालुक्याचा विकास झालेला आहे, कोपरगाव शहराचा विकास झालेला आहे. विकास विकास म्हणजे काय हे जे विरोधक बोंबा मारतायत त्यांना म्हणावं की विकास तुम्हाला पाहायचा असेल तर प्रभाग क्रमांक नऊ मध्ये येऊन बघा. सागर भाऊ, मला आश्चर्य वाटलं की तुम्ही एक गटार या ठिकाणी ठेवलेलं नाही.
सगळ्या रस्त्या घरातलं पाणी पूर्वी रस्त्यावर यायचं, रस्त्यावर व्हायचं, डुकरं लोळायचे, गाढवं असायचे. एक गाढव दिसलं नाही, एक डुक्कर दिसलं नाही आणि एक गटार सुद्धा दिसली नाही. गटार मुक्त प्रभाग हा झालेला आहे. सगळ्या गंट्री अंडरग्राऊंड ड्रेनेज सागर भाऊ तुम्ही केलेला आहे, फडेताई तुम्ही केलेलं आहे, आशुतोष दादांच्या निधीतून. आणि सगळ्या प्रभागामध्ये सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते, पेव्हर ब्लॉकचं आच्छादन, सगळ्या अंडरग्राऊंड ड्रेनेज पेव्हर ब्लॉकनं झाकलेलं झाकलेलं आणि झाकलेलं आहे. हे एक समस्या तुमची आहे, जे काही पाणी येतं पावसाळ्यामध्ये त्या संख्येनं उपस्थित आहे, त्याचा मला विशेष आनंद झालेला आहे. महिलांना राजकारणामध्ये किती आरक्षण दिलेलं आहे? तेहतीस टक्के. पण इथं सत्तर ऐंशी टक्के महिला दिसत आहेत. मला वाटतं महिलांकरता महिलांनी टाळ्या वाजवल्या पाहिजे एकदा जोरदार.
ताई, परंतु आपल्याला विचार करायचा पुढच्या पन्नास वर्षाचा. पन्नास वर्ष आपल्याला कुठली अडचण पाण्याची राहिली नाही पाहिजे. आणि म्हणून ज्या पद्धतीने आपण पाच नंबर तलाव कॉन्क्रीटचा केलेला आहे, बघितलाय का तुम्ही तलाव पाच नंबरचा? किती जणांनी बघितला? हात वर करून सांगा. तो कॉन्क्रीटचा तलाव आपण पूर्ण केला मागच्या वर्षी, काय फार थोड्या लोकांनी बघितलं. तर त्या पद्धतीने आपल्याला राहिलेले तलाव पण कॉन्क्रीटचे करायचे. आणि तुम्हाला जो काही ताण होतो, ज्या दिवशी तुम्हाला रोज पाणी झाल्यानंतर तुम्ही वैतागून म्हणाय काय मी पाणी साठवणारच नाही, काही गरजच नाही तुम्हाला. रोज जर पाणी यायला लागलं तर त्या दिवशी तुमची साठवायची सवय मोडून जाईल. आता काय तुम्हाला भरोसा अजून पटना म्हणून आठ दिवसाचं साठू राहिले. पण मी तुम्हाला विश्वास देतो, मी दिलेला शब्द त्या ठिकाणी पूर्ण करणारच आहे. तुम्ही दिलेली जबाबदारी दुसऱ्यांना. माझं स्वप्न आहे शहराला रोज पाणी द्यायचं आणि मी ते करणार आहे, यात कुठली शंका आपण मनामध्ये ठेवू नका. पाण्याचा प्रश्न आहे, काय टाळ्या बाजू बाजून घ्या बाजून घ्या. पाण्याचा प्रश्न एक मूलभूत गरज आहे. पाण्याच्या प्रश्नासाठी तुम्हाला एवढं वन वन फिरायची गरज नाही पडली पाहिजे. दिवसातले कितीतरी वेळ तुमच्या पाण्यासाठी जातात. आणि सांगायला तुम्हाला अतिशयोक्ती वाटेल, पण केवळ पाच नंबर तलावाचं काम पूर्ण होऊ नये म्हणून विरोधी लोकांनी कोर्टामध्ये छत्तीस तारखा केल्या, कोट्यवधी रुपये घातले. कारण पाच नंबर जर तलाव पूर्ण झाला तर शहराचा प्रश्न काही अंशी कमी होईल, तुम्हाला पाण्याचे दिवस कमी करता येतील. आणि जर पाण्याचे दिवस जर कमी झाले तर आपण राजकारण कशावर करायचं, तुम्हाला कशाचा शब्द द्यायचा? अशा पद्धतीचे प्रवृत्तीचे लोक विरोधामध्ये त्या ठिकाणी काम करतात. त्यांना तुमच्या अडचणीशी काही घेणं देणं नाही.
त्यांना फक्त आणि फक्त त्यांचं राजकारण महत्वाचं आहे. निवडणुकीपुरतं तुम्हाला नादी लावायचं आणि आपली निवडणूक काढून घ्यायची आणि ते प्रश्न तसेच ठेवायचे. अशा पद प्रवृत्तीचे लोक या शहरामध्ये विरोधात काम करतायत. आणि म्हणून आपल्या सर्वांना माझी विनंती राहील, पाण्याचा प्रश्न असेल तो तो सोडवणार आहे. आपल्या परिसरातील रस्ते असतील, गटारी असतील, याचाही प्रश्न आपण सोडवणार आहे. आपण एक नवीन योजना त्या ठिकाणी मंजूर करून आणलेली, ती योजनेचं काम पुढच्या महिना दोन महिन्यामध्ये चालू होणार आहे, ज्याच्यामध्ये तुमच्या सगळ्या गटारी या भूमिगत होणार आहे. कुठेही तुम्हाला बाहेर त्या ठिकाणी गटारी दिसणार नाही, वास येणार नाही, अशा पद्धतीची योजना आहे. आणि त्या गटरीमधलं सर्व पाणी एका ठिकाणी साठवून त्याच्यावर प्रक्रिया करून पिण्याचं सोडून ते पाणी कशालाही वापरता येईल, बांधकामाला वापरता येईल, बागकामाला वापरता येईल, काही धुवायचं असेल त्याला वापरता येईल. अशा पद्धतीची योजना आपण मंजूर करून आणलेली आहे. त्याचा तुम्हाला फार फारसा फायदा नाही, परंतु आरोग्याच्या दृष्टीने ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे का आपल्या गटारी भूमिगत झाल्या पाहिजे. आणि म्हणून ती योजना असेल किंवा आपल्या परिसरातले रस्ते असतील, याच्यासाठी आपण एवढा निधी मंजूर करून आणलेला आहे. पुढचे एक वर्षभर कामं चालतील एवढा निधी आपल्या कोपरगाव नगर परिषदेमध्ये मंजूर आहे. आता यादी वाचून दाखवायची ठेवली तर फार वेळ जाईल. तर काही कामं त्याच्यातले पूर्ण झालेले, काही कामं आपण त्या ठिकाणी मंजूर केलेले. आता पहिला रस्ता आहे बाळासाहेब संधान घर ते पठाण घर रस्ता कॉन्क्रिटीकरण करणे, याला आपण पंचवीस लाख रुपये दिले, हे काम पूर्ण झालेले. झालंय का नाही? झालंय ना? काय केला का अभ्यास तुम्ही? कडोसे घर ते संदीप पगारे घर रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण हे पूर्ण झालेलं आहे, त्याला आपण वीस लाख रुपये दिले. आपल्या प्रभागामधील विविध कामांसाठी हे काम अजून सुरू व्हायचं आहे, याला एक कोटी तीस लाख रुपये आपण त्या ठिकाणी दिलेले. त्याच्यामधून रस्ते होणारे, गटारी होणारे, हायमॅक्स असतील, स्ट्रीट लाईट असतील, त्या ठिकाणी पुलाचे काही कामं आहेत. या सर्व कामांसाठी आपण एक कोटी तीस लाख रुपये मंजूर करून आणलेले. पुढच्या महिन्यामध्ये त्याचं काम चालू होणार आहे. हे भरपूर कामं आपल्याला अजून करायची. चर्मकार समाजाची संरक्षण भिंत बांधकाम ते बाकी आहे. त्याचबरोबर आपल्या वडार समाजाचं समाज मंदिर त्याचं काम आहे, ते चालू व्हायचं आहे. ख्रिश्चन स्मशानभूमी संरक्षण भिंत ते काम पूर्ण झालेलं आहे. दुसरं आपल्या चर्मकार समाजाचं सभामंडप बांधकाम ते पूर्ण झालेलं आहे. भगवती कॉलनीमध्ये दत्तात्रय गवळी घर ते भगवान पितळे घर पेविंग ब्लॉक बसवण्याचं काम चाळीस लाखाचं ते काम अजून व्हायचं आहे. एस पी अवताडे घर ते बत्रा घर भूमिगत गटार करणे त्याचं काम आता चालू होणार आहे. रसिक कोठारी घर ते गोरक्षनाथ घरापर्यंत पेविंग ब्लॉक बसवायचे त्याचं काम चालू होणार आहे. करू नका, आपले पैसे समतामध्ये सुरक्षित आहे, कोणी आपल्या पैशाला त्या ठिकाणी काही करणार नाही. परंतु बावीस हजार ठेवीदार आपल्या समता पतसंस्थेच्या माध्यमातून त्यांच्या ठेवी त्या ठिकाणी आहे. सामाजिक काम असेल त्यांच्या परिसरामध्ये किंवा राजकीय क्षेत्रामध्ये ज्यावेळेस ते काम करत होते त्यांनी अनेक लोकांना दिलासा देण्याचं काम केलं. कोविडच्या काळामध्ये जेवण पुरवण्याचं काम असेल, कोणाला औषधं पाहिजे असतील औषधं मिळवून देण्याचं काम असेल, हे सर्व काम त्यांचं सातत्याने चालू आहे. पण त्यांना कुठली निवडणूक लढायची नव्हती. मी त्यांच्या मागे लागलो. तुमचा एवढा वर्षाचा अनुभव आहे तो कोपरगाव शहरासाठी आपण त्याचा वापर केला पाहिजे. कोपरगाव शहर आपल्याला अजून स्वच्छ, अजून सुंदर त्या ठिकाणी करायचे, अजून विकसित करायचे. हे पाणी, रस्ते, गटारी या मूलभूत गोष्टी याच्यासाठी तुम्हाला भांडायची गरज पडली नाही पाहिजे. याच्या पुढे जाऊन आपल्याला काम करायचं. महिलांचा रोजगार असेल, युवकांसाठी रोजगार असेल, आपल्याला या ठिकाणी एम I D C आणायचे, एम I D C मध्ये नवीन उद्योग आणायचे, जेणेकरून आपल्या प्रपंचाला त्या ठिकाणी हातभार लागेल, मुलांना रोजगार या ठिकाणी मिळेल. हे सर्व काम आपल्याला करायचे. परंतु आता आतापर्यंत विचार केला, आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून ऐंशी वर्ष जवळपास पूर्ण होणार आहे. आपण समोरच्या व्यक्तीला त्यांच्या कुटुंबामध्ये चाळीस वर्ष सत्ता दिलेली, चाळीस वर्ष त्यांना आमदार केले, मला फक्त पाचच वर्ष केले. परंतु आपल्या पाच वर्षामध्ये पाण्याचा प्रश्न कमी केला का नाही? त्याच पद्धतीने पुढे मला काम करायचं. आणि माझी प्रवृत्ती नाही का कामं तसेच टांगून ठेवायचे, त्याच्यावर राजकारण करायचं. माझी प्रवृत्ती आहे काम सोडवाय, कामं करायची, तुमच्या अडचणी कमी करायच्या. हे काम संपल्यानंतर काही काम नाही संपणार आहे, पुढे भरपूर काम आहे, ते कामं आपल्याला करायची. आपलं शहर आपल्याला जिल्ह्यामध्ये एक नंबर करायचे, राज्यामध्ये एक नंबर करायचे, यासाठी माझं काम त्या ठिकाणी राहणार आहे. म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो, येत्या दोन तारखेला काय लोक पोरांना पार्ट्या करायला घेऊन जाणार आहे, त्या पार्ट्या तात्पुरती राहणार आहे, तुम्हाला काहीतरी चुकीचं भूलथापा देणार आहे, त्या तात्पुरती राहणार आहे. कामं जे करायचे आहे ते परमनंट त्या ठिकाणी आपल्या परिसरामध्ये राहणार.
आपणही त्या ठिकाणी थोडासा विचार केला पाहिजे. तात्पुरती व्यक्तिगत लाभ महत्वाचा आहे, ठीक आहे, महत्वाचे आहे, पैसे कोणाला नको. मलाही कोणी म्हटलं हे घ्या पाच हजार रुपये, दहा हजार रुपये द्या बाबा, काय पैसे कोणाला नको असतात, पण याचा किती आपल्याला उपयोग होतो, किती दिवस ते पैसे टिकतात, हाही विचार आपण त्या ठिकाणी केला पाहिजे. कारण की पुढचं भविष्य हे कोपरगाव शहराचं आपल्याला जर चांगलं करायचं असेल, उज्ज्वल करायचं असेल तर विचारपूर्वक त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घड्याळ चिन्हाचं बटन दाबावं एवढी विनंती या ठिकाणी.
इलेक्शन होत असलं तर ते लोकशाहीच्या पद्धतीने झालं पाहिजे. त्याचा निर्णय हा जनतेने घेतला पाहिजे, या गावच्या लोकांनी घेतला पाहिजे. पण तसं होताना दिसत नाही. त्याचं कारण म्हणजे विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, त्यांना आपला पराभव दिसत आहे, हे त्याच्यातून सिद्ध होतं. म्हणून आपल्या सर्व माता भगिनींना, बंधूंना मी या सभेच्या माध्यमातून विनंती करतो की येणाऱ्या तीन तारखेला, दोन तारखेला आपण या तिन्ही उमेदवारांना घड्याळ या चिन्हावर बटन दाबून विजय करावा. यांच्या मागे खरी जी ताकद आहे आणि आमचं सगळ्यांचं आशास्थान आहे ते माननीय आमदार आशुतोष दादा काळे. आपल्या सर्वांना माहिती आहे की दोन हजार एकोणावीस पूर्वीची जी परिस्थिती होती ती अतिशय बिकट होती. या कोपरगाव शहरांमध्ये समस्याचं शहर धुळगाव असं नाव होतं, ते पुसण्याचं काम आमदार आशुतोष दादांनी त्यांच्या हजारो कोटीच्या निधीतून जे काम केलं त्याच्यातून पुसण्याचं काम झालं. आपणा सर्वांना माहिती आहे तेवीस दिवसाआड पाणी होतं, सगळे रोड खराब होते, गटारी नव्हत्या. हे सगळं जे काम झालं मागच्या सहा वर्षामध्ये आमदार साहेबांनी केलं. पाच वर्षाचा कालखंड दोन हजार सोळा ते एकवीस मध्ये ज्यावेळेस नगरसेवकांचा संपला, त्याच्यानंतर जे चार वर्ष पुढचे होते बावीस ते पंचवीस या कालामध्ये आमदार साहेबांनी या जरी नगरसेवक नव्हते, इथं प्रशासन काळ होतं, तरी पण आमदार साहेबांनी या संपूर्ण कोपरगाव शहराची जबाबदारी घेतली. प्रत्येकाच्या छोट्या मोठ्या गोष्टी किंवा समस्या सोडवण्याचं काम दादांनी केलं. आणि म्हणून आता दादांना जी जोड मिळणार आहे ती काकासाहेबांची आहे. एक चांगलं विजन असलेली व्यक्तिमत्व आहे. त्यांच्याबरोबर कोपरगाव शहरामध्ये जे तीस उमेदवार दिलेले आहेत तेही सुरक्षित आणि सुशिक्षित. सुरक्षित म्हणजे आपलं गाव सुरक्षित राहिलं पाहिजे. सुशिक्षित जर उमेदवार असतील तर निश्चित या गावाची प्रगती होईल. म्हणून आपणा सर्वांना विनंती करतो की येणाऱ्या दोन तारखेला आपण घड्याळ समोरील चिन्हाचं बटन दाबून काकासाहेब कोयटे हे नगराध्यक्ष पदाला आणि या प्रभागातील उमेदवार श्री फडेताई आणि आगा आहेर यांना बहुमताने विजयी करावं एवढी.